बोधीविहार ते हे अनेक वर्षापासून त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे अशोक राजा सम्राट ते तेव्हापासून ते विहार त्या ठिकाणी आहे आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन आज देशभर आंदोलन या ठिकाणी होत आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदाजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन त्या चा ठिकाणी चालू आहे आणि बुद्धविहार हे आमच्या हक्काचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणी दुसरा हक्क दाखवत असेल आणि ते जर आमच्या ताब्यात नसेल तर बौद्धांना हा जी जी बाब आहे खटकणारी बाब आहे म्हणून महाबोधी विहार हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावर निदर्शन करण्यात आलेली आहेत एकोणीसशे एकोणपन्नासचा जो मंदिर ट्रस्टचा कायदा आहे तो कायदा शासनानं रद्द करावा आणि नवीन कायदा ह्या विहारासाठी त्या ठिकाणी स्थापन केला गेला पाहिजे आणि बुद्धविहार हे आमच्या ताब्यात दिलं पाहिजे हे मुद्दे ताब्यात मिळाल्याशिवाय बौद्ध जनता दलित जनता ही गप्प बसणार नाही आणि हे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत राहील असं मला या ठिकाणी म्हणायचं दर एकोणीसशे अठरापासून वेळोवेळी आंदोलनं झाली आहे जनता रस्त्यावर उतरलेली तरी पण सरकार त्याकडे गांभीर्याने बघत नाही लक्ष देत नाही काय वाटतं हे आंदोलनं हे अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे मधूनमधून आंदोलन हे सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं परंतु आज बौद्धांची आणि दलितांची मागासवर्ग्यांची ही परिस्थिती अशी आहे की आम्हाला प्रत्येक मागणीसाठी त्या ठिकाणी झगडावं लागतं विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी देखील आम्ही सतरा वर्षे संघर्ष केला आणि सतरा वर्षे संघर्ष केल्यानंतर ते नाव मिळालं तर आता हे बौद्धाचं जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आंदोलन कुठल्याही टोकाला जर न्यायचं जर झालं तर कांनी काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत पूर्ण भारतभर आंदोलन करण्याचा संकल्प आठवले साहेबांनी आणि राहुल मोदी महाथेरो यांनी केलेला आहे आणि दृष्टीनं ही आमची आंदोलनाची हाक पुढे चालू राहील दादा तुम्ही सत्तेत आहात सत्ताधारी आहात तरी आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं नाही सत्तेत जरी आम्ही असलो सत्तेत आमचा सहभाग जरी असला तरी सत्तेत सहभाग एवढा मोठा आमचा नाही आहे एक मंत्री आमच्या सत्तेमध्ये आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ हे एन डी एचं आहे तरी सत्तेमध्ये देखील या ठिकाणी आपण या ही मागणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही मागणी पंतप्रधानासमोर आणि अमित शहाभाई यांच्यासमोर ही मागणी आम्ही निश्चितपणानं ठेवणार आहोत आणि हे सत्तेचा जो फायदा आहे तो फायदा बौद्ध जनतेला कसा मिळेल हा दृष्टिकोन देखील आम्ही समोर ठेवून हे काम जाऊ शकतो येथील आंदोलकांना सहकार्य करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून आपले काही कार्यकर्ते जाणार आहेत नाही निश्चितपणानं बौद्ध जे आंदोलन आहे आणि तिथे सहकार्य करण्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये उतरू आणि औरंगाबादमधून आणि जिल्ह्यातून देखील लोक आमच्या त्या बौद्ध आंदोलनाला जातील बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी मोठं आंदोलन बौद्ध दिशेने निघणार आहे तर किती लोक जाणार आहेत नाही आम्ही त्या आंदोलनात आम्ही देखील सहभागी होऊ आणि किमान हजार लोक तरी त्या आंदोलनात त्या जातील असं मला या ठिकाणी सरकारला काय अल्टिमेट देणार आहेत नाही सरकारला आंदोलनाचा अल्टिमेटम आम्ही देणार आहोत की बौद्ध व्यायाचं आंदोलन जे आहे ते हे पूर्ण देशातील एक आठ नेतृत्व आठवले साहेबांच्या नेतृत्वात एक बैठक दिल्लीला होणार आहे आणि त्यानंतर पुढचं अधिवेशन जे असेल त्या अधिवेशनाच्या वेळेला आम्ही सरकारला अल्टिमेटम देऊ की हे ताब्यात दिल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाही अन्यथा पुढचं आंदोलन हे भयानक असेल आंदोलन झालं गायाला आणि हल्ले झाले पोलिसांनी त्यांना हवसळून लावलं काय सांगणार नाही पोलिसांनी हल्ला केला ते त्यांच्या बळाचा वापर केला तर पोलिसांना तो लोकशाहीमध्ये अधिकार आहे की ज्या ठिकाणी आंदोलक ज्या ठिकाणी आंदोलन करत असतील आणि आंदोलन भरकटत असेल तर ते त्यांनी केलं परंतु ते घटना बाह्य आहे आमचं असं म्हणणं आहे आंदोलकांना आंदोलन करण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून आंदोलन करणं हा आमचा हक्क आहे चला चला, चला, चला थँक्यू